नराधम विशाल गवळीची तळोजा जेलमध्ये आत्महत्या. कल्याणमध्ये अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून हत्या केल्याचा आरोप. सह्याद्री अतिथीगृहावर अमित शहा, एकनाथ शिंदेंची बैठक. निधी वाटप, फाईल मंजुरी आणि पालकमंत्री पदाच्या तिढ्यावर चर्चेची शक्यता. फाईल मंजुरी आणि पालकमंत्री. ट्रम्प प्रशासनाचा मोठा निर्णय. स्मार्टफोन, लॅपटॉप आणि सेमीकंडक्टरला चिपसह इलेक्ट्रॉनिक उत्पादनांना टॅरिफमधून सूट. पश्चिम रेल्वेवर पुलाचा गर्डर बसवण्यासाठी मेगाब्लॉक. चर्चगेटकडे जाणाऱ्या लोकल अंधेरीपर्यंतच, तर मध्य आणि हार्बर मार्गावरही मेगाब्लॉक. प्रवाशांचे मात्र हाल. करवीर निवासिनी श्री अंबाबाईचा आज रथोत्सव. मार्गावर ठिकठिकाणी रथाच्या स्वागताची जय्यत तयारी. अष्टविनायकासह 5 मंदिरामध्ये ड्रेस कोड. बोरगावचं मोरेश्वर, थेऊरचं चिंतामणी, सिद्धटेकचं सिद्धिविनायकमध्ये नियम लागू. पाश्चात्य कपड्यांवर देवदर्शन नाही. हाफ पॅन्ट, तोकड्या कपड्यांना राहणार बंदी.